देशातील शेतकऱ्यांनी तीनशे त्र्याऐंशी दिवस दिल्लीच्या वेशीवर आंदोलन करून आपल्या हक्काचा पुकारा केला. भारतरत्न डॉक्टर स्वामीनाथन यांच्या नेतृत्वाखालील कमिशनने रीतसर शेतकऱ्यांना उत्पादन खर्चावरती पन्नास टक्के मुनाफा देणारा कायदा असावा अशी शिफारस केली. हीच मागणी घेऊन आज देशातले शेतकरी लढत आहेत. परंतु या देशातल्या शेतकऱ्यांना भाजप सरकार, मोदी सरकार ज्या प्रकारची वागणूक देत आहे ही वागणूक संतापजनक आहे. या देशातल्या शेतकऱ्यांना आपल्या घामाचं दाम मिळण्यासाठी जो उत्पादन खर्चावर पन्नास टक्के मुनाफा देणारा हमी भावाचा कायदा ही सर्वात प्रमुख मागणी संयुक्त किसान मोर्चाने केलेली आहे. त्याचबरोबर या शेतकऱ्यांवरती जे कर्ज लादलेलं आहे, जे अनैतिक कर्ज आहे, शेतीमालाचे परदेशी आयात करून या शेतकऱ्यांना कर्जबाजारी बनवलं जात आहे आणि म्हणून हे शेतकऱ्यांवरती लादलेलं जे कर्ज आहे त्या कर्जातून माफी शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे. जी पीक विमा योजना नैसर्गिक आपत्तीत शेतकऱ्यांना मदतकारक ठरायला पाहिजे, त्याऐवजी कॉर्पोरेट कंपन्यांच्या तिजोऱ्या भरण्यासाठी ही योजना या ठिकाणी चालवली जाते. परभणी जिल्ह्यातील बाराशे कोटी रुपयात गेल्या तीन वर्षापासून पीक विम्याचा पैसा देण्यात आलेला आहे. महाराष्ट्रामध्ये या धरणांमध्ये पाणी असताना शेतकऱ्यांना आपली पिकं जगवण्याकरता पाण्याचा वाटा दिला जात नाही, कालवे नादुरुस्त ठेवले जातात, बंधारे भरले जात नाहीत. शेतकऱ्यांना भीक म्हणून अपमान धन दिलं जातं. मग शेतकऱ्यांना हक्काची पेन्शन का नाही? या प्रमुख मुद्द्यांसाठी संयुक्त किसान मोर्चा महाराष्ट्र या बेचाळीस संघटनांच्या व्यासपीठाच्या माध्यमातून या देशभरातील शेतकरी आंदोलनामध्ये महाराष्ट्रातील शेतकरी भागीदारी करू इच्छितो. यासाठीच दिनांक सोळा फेब्रुवारी शुक्रवार रोजी परभणी जिल्हाधिकारी कचेरीवर संयुक्त किसान मोर्चाच्या वतीनं किसान सभेच्या पुढाकारानं एका प्रचंड मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या महाराष्ट्रातल्या परभणी जिल्ह्यातील मराठवाड्यातील शेतकऱ्यांना आवाहन आहे की दोस्तांनो, जो सगळ्यात मूलभूत आपला प्रश्न आहे त्या प्रश्नाकरता आवाज उठवण्याकरता पुढे या. जो कापसाचा पडलेला भाव जो आहे, जी तुम्ही आशा लावलेली होती बारा हजार रुपये मिळतील, दहा हजार रुपये मिळतील, आज हमी भावापेक्षा कापसाची किंमत खाली गेलेली आहे. एक लाख अडोतीस हजार कोटी रुपयांचं पाम तेल आणि सोयाबीन उत्पादनं आयात करून तुमच्या सोयाबीनचा भाव पाडण्यात आलेला आहे. तुमची दूध खरेदी या ठिकाणी बंद करण्यात आलेली आहे. अनुदान सरकार देत नाही. दुष्काळी परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना कसली मदत या ठिकाणी देत नाही. आपल्या पोटातील आग हे जरा आपल्या डोक्यामध्ये भिनू द्या आणि या ठिकाणी आपल्या हक्काचा पुकारा करण्याकरता, आवाज उठवण्याकरता दिनांक सोळा फेब्रुवारी शुक्रवार रोजी शनिवार बाजार मैदान परभणी येथून प्रचंड मोठ्या संख्येनं शेतकरी कामगारांच्या एकजुटीचा प्रचंड मोर्चा परभणी जिल्हाधिकाऱ्यावर धडकू द्या. देशभरातील शेतकऱ्यांच्या आवाजामध्ये आपलाही आवाज त्या ठिकाणी मिसळू द्या आणि म्हणून या संघर्षशील परभणीमध्ये या मोर्चात सहभागी होण्याचं आवाहन आम्ही करत आहोत. धन्यवाद.